नमस्कार, तुम्ही पाहताय News twenty four Maharashtra. बातमी पिंपरी चिंचवडमधून. गेल्या सहा दिवसांपासून पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने कुदळवाडी चिखली या भागामध्ये मोठ्या प्रमाणात atikraman kaarvayi सुरू केली आहे. आतापर्यंत चिखली कुदळवाडी या भागामध्ये सहाशे एकर जमिनीवर ही कारवाई करण्यात आली. यामध्ये चार अभियंते, सोळा उपअभियंते, एकशे ऐंशी सुरक्षा दलाचे जवान आणि सहाशे पोलीस व मजूर कर्मचारी या कारवाईमध्ये उपस्थित होते. सामाजिक कार्यकर्ते मारुती भापकर यांनी या कारवाईवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले. त्यांनी या कारवाईबाबत मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि आयुक्त, पोलीस आयुक्त यांना याबाबत पत्र व्यवहार केलेला आहे. या कारवाईबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित होताना सामाजिक कार्यकर्ते मारुती भापकर काय म्हणतात ते आपण पाहूया.
कुदळवाडी परिसर जो आहे तो एकोणीसशे सत्त्याण्णवला महापालिकेमध्ये समाविष्ट झालेला आहे आणि समाविष्ट होण्याच्या अगोदरपासून त्या ठिकाणी भंगार व्यवसाय, गोडाऊन आणि लघु उद्योजक होते. तो खरं तर आर झोन आहे, मात्र आर झोनमध्ये इंडस्ट्री आणि गोडाऊन होते आणि ही प्रक्रिया मागच्या सत्त्याण्णवपासून चाललेली आहे. त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जमिनींचे व्यवहार झाले, संबंधित लोकांनी रीतसर पैसे दिले आणि त्यांनी दोन गुंठे, चार गुंठे, पाच गुंठे, दहा गुंठे जागा घेतल्या आणि गोडाऊन उभारले. खरं तर महानगरपालिकेच्या समाविष्ट झाल्यानंतर कार्यकारी अभियंता, शहर अभियंता, बीट निरीक्षक, एक्झिक्युटिव्ह इंजिनियर, डेप्युटी हे सगळे असताना हे बांधकाम झालं. हे बांधकाम होत असताना त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अधिकारी वर्गाने त्यांच्याकडनं पैसे घेऊन त्याला त्यांच्या आशीर्वादाने ही बांधकामं झाली. आता ही सगळी बांधकामं झालेली असताना त्या ठिकाणी विधिमंडळाचं अधिवेशन चालू असताना भोसरीचे आमदार महेश लांडगे यांनी बांगलादेशी रोहिंगे हा मुद्दा उपस्थित करून त्या ठिकाणी कारवाईची मागणी केली. तसेच या लोकांमुळं नदी प्रदूषित होते, नाले प्रदूषित होते, हा एक मुद्दा या ठिकाणी उपस्थित झाला. नदी प्रदूषणाला, नाला प्रदूषणाला आमचा विरोधच आहे. जे कोणी नाला प्रदूषणाला जबाबदार आहेत, नदी प्रदूषणाला जबाबदार आहेत, ते ट्रेस करून त्यांच्यावरती कारवाई करून त्यांचा व्यवसाय तसल्या प्रकारचा उद्योग त्यांनी बंद पाडायला पाहिजे होता. विषय राहिला रोहिंगे, मुसलमान रोहिंगे आणि पाकिस्तानशी संबंधित काही लोक तिथं असू शकतात, संशयास्पद लोक, असू शकतात. त्याची देखील पोलीस यंत्रणेच्या माध्यमातून महापालिकेने सखोल चौकशी करायला पाहिजे होती, सर्वे करायला पाहिजे होते आणि जे कोण असे लोक असतील त्यांच्यावरती कठोरात कठोर कारवाई करायला हवी होती. आता सहा दिवसापासून त्या ठिकाणी कारवाई झालेली आहे. पूर्ण भंगार गोडाऊन आणि संबंधित ते व्यावसायिक आहेत त्यांना पूर्णपणे जमीनदोस्त केलेला आहे. माझा आयुक्तांना प्रश्न आहे, महापालिका आयुक्तांनाही आहे आणि पोलीस आयुक्तांनाही प्रश्न आहे की आतापर्यंत या कारवाईमध्ये किती रोहिंगे आणि किती आतंकवादी सापडले याची लिस्ट त्यांनी जाहीर केली पाहिजे. दुसरा मुद्दा म्हणजे त्या ठिकाणी ज्यावेळी हे पत्राशेड, गोडाऊन आणि भंगारवाल्यांवर कारवाई झाली त्यावेळी महापालिकेच्या प्रशासनाच्या वतीने या अतिक्र ह्या कारवाईचे प्रमुख लोणकर साहेब आणि कमिशनरांनी सुद्धा की डी पी आरक्षणातले आम्हाला रस्त्याच्या जागा असतील, गार्डनच्या जागा असतील, क्रीडांगणाच्या जागा असतील, जे महापालिकेच्या विकास आराखड्यातले आर आरक्षण आहेत त्याच्यावर अतिक्रमण आहे ते आम्हाला काढायचे, ह्या मुद्द्यावरती ही कारवाई सुरू केली. मात्र कारवाई करत असताना त्यांनी देहू आळंदी जो मोशीकडे जाणारा रस्ता आहे तिथून जी सुरुवात केली ती आता टाटा मोटर्सपर्यंत यायला लागलेली आहे. आणि याचा मागचा हेतू जो आहे, जवळपास आता पाचशे एकर जागेवरचं हे सगळं अतिक्रमण ते काढतायत. अनधिकृत बांधकाम काढा. अतिक्रमण आणि अनधिकृत मध्ये फरक आहे. अतिक्रमण म्हणजे सरकारी जमीन जी आहेत, आरक्षण आहेत, त्याच्यावरती लोकांनी अनधिकृत घरं बांध बांधकाम केलेत त्याला म्हणतात अतिक्रमण. पण अनधिकृत कशाला म्हणतात की मूळ शेतकऱ्यांकडनं, जमीन मालकाकडनं जमीन तुम्ही विकत घेतली, दोन गुंठे, पाच गुंठे, दहा गुंठे, आणि त्यावरती तुम्ही पालिकेकडनं परमिशन न घेता बांधकाम केलं, ते अनधिकृत झालं. अनधिकृत बांधकाम अधिकृत करण्याकरता गुंठेवारी कायदा आहे, वेगवेगळे नियम शासनाने आणलेले आहेत. हा जो काय आर झोन होता, इंडस्ट्रीयल झोन करण्याची जबाबदारी इथले जे राज्यकर्ते आहेत, इथले खासदार असतील, आमदार असतील, इथले लोकप्रतिनिधी असतील, पदाधिकारी असतील, यांची जबाबदारी होती नाही की सत्त्याण्णव पासून हा भाग आपल्यात आलाय आणि त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात लघु उद्योजक आहेत, त्या ठिकाणी गोडाऊन आहेत, पत्राशेड आहेत, त्या ठिकाणी भंगार एकत्रित केलं जाते आणि मग त्या ठिकाणी त्या लोकांना कायदेशीर लीगल करण्याकरता जे काही पावलं शासनाच्या वतीने उचलायला पाहिजे होते, जे काही बदल करायला पाहिजे होते, यांनी पुढाकार करून बदल बदल ते घडून आणायला पाहिजे होते, मात्र ते त्यांनी केलं नाही. हे त्यांचं अपयश आहे. आणि म्हणून या ठिकाणी त्या ठिकाणी जे काही नदी प्रदूषणाला जबाबदार आहेत, जे त्या ठिकाणी संशयास्पद लोक आहेत, त्यांचा सर्वे करून त्यांच्यावरती कारवाई करायला पाहिजे होती. इतर लोकांना जे काही रस्ते असतील, आरक्षणाच्या जागा असतील, त्या मोकळ्या करून उर्वरित लोकांना एक नियमावली करून विशिष्ट दंड आकारून त्यांची लोक त्या लोकांना अधिकृत त्या ठिकाणी व्यवसाय करण्याची मान्यता द्यायला पाहिजे होती. मात्र तसं न करता या ठिकाणी ही जी काही अमानुष अशा पद्धतीची कारवाई झालेली आपल्याला दिसते, ते इस्रायल आणि इराण आणि हमासमध्ये जे युद्ध झाले आणि त्या ठिकाणी जी काही बॉम्ब टाकण्यात आलेले आहेत आणि ज्या पद्धतीने उद्ध्वस्त त्याचं चित्रीकरण माध्यमांमधनं दिसते, किंवा त्या ठिकाणी रशिया आणि युक्रेनमध्ये जे युद्ध चाललंय, रशिया आणि युक्रेन एकमेकावरती बॉम्ब हल्ला करून ज्या पद्धतीने उद्ध्वस्त झालेलं दिसते, त्याचं चित्र या ठिकाणी आपल्या पिंपरी चिंचवड शहरामध्ये कुदळवाडी परिसरात दिसते. गुगलवर जर सर्च केलं तर कुदळवाडी कुठे आहे, कुठं सापडून येणार नाही अशी अवस्था इथल्या प्रशासनाने भयानक केलेली आहे. आतापर्यंत तिथं चार ते पाच लोकांचा हृदयविकार होऊन मृत्यू झालेला आहे. एक माणूस वरून पडलेला आहे आणि तो पडल्यानंतर त्या ठिकाणी तो पडल्यानंतर त्या ठिकाणी त्याचा मृत्यू झालेला आहे. तर असा हा सगळा गंभीर प्रकार आहे. ही देशाची मोठी हानी आहे, देशाचं नुकसान झालेलं आहे आणि हे सगळं करत असताना यांनी कुठलाही विचार केलेला नाही. या ठिकाणी खासदार, आमदार, स्थानिक आमदार यांनी त्या ठिकाणी जायला हवं होतं. त्या ठिकाणी लहान लहान मुलं आहेत, महिला आहेत, युवक आहेत, युवती आहेत, त्या ठिकाणी त्यांना खायला अन्न आहे का नाही, पाणी आहे का नाही याची विचारपूस करायला पाहिजे होती, त्यांच्याबरोबर बैठका घ्यायला पाहिजे होत्या. असं काही न करता त्या ठिकाणी ही अमानुष पद्धतीने कारवाई चाललेली आहे. किल्लारीचा भूकंप झाला तो नैसर्गिक होता, मात्र हे याच्यातनं जो खेळ झालेला आहे, आर्थिक खेळ, हा हिंदू मुस्लिम याच्यातनं खेळ झालाय असं नेरेटिव्ह सेट केला जातोय. तिथं बांगलादेशी रोहिंगे, पाकिस्तानचे आतंकवादी होते अशा पद्धतीचा नेरेटिव्ह सेट केला जातोय. मात्र आयुक्तांनी ते जाहीर केलं पाहिजे, खरोखर किती आतंकवादी त्या ठिकाणी होते, रोहिंगे किती होते हे डिक्लेअर केलं पाहिजे. मात्र हा हिंदू मुस्लिम हा विषय नाही, तर हा पूर्ण अर्थकारणाचा विषय आहे. जवळपास एक हजार एकर जागा ही मोकळी होणार आहे. त्या ठिकाणी आयुक्त बंगल्याच्या समोर अंबानीचं, अदानीचं त्या ठिकाणी कॉल सेंटर होते, अलीकडे I T park होत आहेत मोठ्या प्रमाणात आणि त्या ठिकाणी जागा मोकळी करून बिल्डर मंडळी त्या ठिकाणी त्यांचा डोळा आहे त्या हजार एकरावरती. त्या ठिकाणी आता एजंट सोडलेले आहेत, जीवीला देता का, भूखंड आम्हाला पाहिजे अशा पद्धतीच्या मागण्या तिथं व्हायला लागलेल्या आहेत. आणि हे जवळपास सात आठ हजार कोटीचं नुकसान आतापर्यंत त्या सगळ्या कारवाईत झालेलं आहे. ही सगळी एकूण जर किंमत काढली तर ह्या जर सगळा व्यवहार पाहिला तर आता पिंपरी चिंचवड शहरामध्ये एफ एस I वाढून देण्यात आलेला आहे. जे आडवं शहर आहे ते उभं होणार आहे, चाळीस चाळीस मजली बिल्डिंग होणार आहेत आणि ह्या जो काही व्यवहार या ठिकाणी सगळा होईल तो जवळपास पन्नास हजार कोटीपेक्षा अधिक व्यवहार होणार आहे. आणि त्याच्यात मग कोण कोण हात धुवून घेईन, कोणाकोणाचा त्याच्यामध्ये काय उद्देश आहे हे सगळं स्पष्ट होईल, मात्र त्याला वेळ लागणार आहे. मला एवढंच सांगायचं आहे पिंपरी चिंचवड शहरातल्या नागरिकांना की आज कुदळवाडीतले लोक जात्यात आहेत, तुम्ही सुपात आहात. आयुक्तांनी सुतोवाच केलेला आहे की काळेवाडी असन, थेरगाव असन, बिजलीनगर असन, चिंचोडीनगर असन, सांगवी असेल, या सगळ्या पट्ट्यामध्ये तळवडे असेल, या सगळ्या प परिसरामध्ये देखील अशाच प्रकारची भविष्यात कारवाई होऊ शकते. आणि म्हणून भंगारच्या गोदा गोडाऊनवरती कारवाई करत असताना लघु उद्योजक त्यांना मदत करत नाहीत. आता लघु उद्योजकांना कारवाई होत असताना भंगारवाले मदत करत नाहीत. अशा स्थितीमध्ये या शहरावरती पुढच्या काळात कारवाई होऊ शकते. म्हणून सगळ्यांनी एकत्रित येऊन संघटित होऊन याला रस्त्यावरचा विरोध केला पाहिजे, अशा प्रकारचं आव्हान आणि विनंती मी करतो.